किसून घेणार आहे. त्याच्या अगोदर बिया काढल्यास ना, बिया काढण्यात ते किसून घेणार आहे.
बिया काढल्या.
आणि ह्याचा किस, किसलेला किस ह्याच्यामध्ये टाकशील ना.
हा रवा रवा
हे कोणतं कोणतं पीठ घेतलं आहे?
जसं तेल तापलं ना चांगलं की वडे छान फुलतात.
आता गावावरून येता वेळी काकडी आणलेली होती, तर ते काकडीचे काय बनवते आहे,
वडे.
काकडीचे गोड वडे बनवणार आहे. तर ही काकडी ती कापून घेते, कापून तिला काय किस काढावा लागतो का त्याचा?
हां होय.
ओके ओके. कारण ते गणपतीमध्ये जेव्हा आपण हे करतो ना गावाला, बा काकडी वगैरे लावतो ना, गणपतीच्या अगोदर लावतात ना त्या, त्या मोठ्या काकड्या वगैरे असं हे करून ठेवतात, म्हणजे त्या खुंटीला वगैरे टांगून ठेवतात, म्हणजे खराब होऊ नये म्हणून.
हम्म.
त्यापासून काय काय काकडीचे वेगवेगळे पदार्थ बनवतात, पातोळे वगैरे बनवतात, वडे वगैरे,
हळदीची पाण्याची
हळदीच्या पानाचे पातोळे बनवतात की काकडीचा किस आतमध्ये टाकून. आणि आता काकडीचे वडे पण बनवतात, गोड वडे बनतात. तर आज आम्ही बनवणार आहोत काकडीचे गोड वडे. गावाला आईने बनवले होते, इकडे मुंबईला बनवणार आहोत. आता हे कापून किसून घेईल नंतर मग किसून घेणार आहे. त्याच्या अगोदर बिया काढल्यास ना, बिया काढण्यात ते किसून घेणार आहे.
बिया काढल्या.
आणि ह्याचा किस, किसलेला किस ह्याच्यामध्ये टाकशील ना.
हा रवा रवा गव्हाचं पीठ आणि दळलेलं तांदळाचं पीठ ते जाड हा जाड असतं ते पीठ
हे कोणतं कोणतं पीठ घेतलं आहे? हां हां, दळलेलं वड्याचं, वड्यासाठी पीठ असतं ना, थोडं ब हे असतं, जाडसर असतं ना ते. ओके, याचं हे सर्व हे घेणार आहे. काकडी,
गूळ गूळ
गूळ वगैरे, तर गोड होण्यासाठी गूळ टाकशील ना.
हं.
ओके, आता ही काकडीचा जे किसलेला किस असेल ना, हे पिठामध्ये मिक्स करेल. ते काय ओवा, काय ह्याचाच रवा, हे सगळं पीठ घेतलं आहे,
रवा गव्हाचं पीठ हं हां
रवा, गव्हाचं पीठ आणि वड्याचं पीठ, त्याच्यामध्ये गूळ टाकून त्या पीठ तयार ठेवशील ना.
हं.
पीठ लावायला लागतं काय ते,
हां होय.
ते ठेवायला लागेल. आता त्याच्यामध्ये काय हे गूळ टाकलंस ना, गुळात हा तोशा, हा तोशाचा किस आहे, त्याच्यामध्ये गुळाची पावडर टाकलेलं आहे, गूळ किसलेला आहे त्याच्यामध्ये, ते वडे गोड होतील.
तवशाचा तो आहे किस. आता गूळ पावडर हां. त्याच्यामध्ये रवा
आता हे पीठ लावून घेणार आहे.
हां पीठ हे पीठ घेतले रवा गव्हाचं पीठ,
गव्हाचं पीठ
तांदळाचं दळलेलं जाड जाडसर असतं.
आणि तांदळाचं म्हणजे ते दळलेलं वड्यांचं पीठ थोडं ब जाड जाडसर असतं ते. ओके, असं बघा, हे पीठ लावून घेशील ना.
हो, पीठ
अशा प्रकारे हे सगळं पीठ तू मळून घेशील ना.
मिक्स करून मिक्स करून एकजीव करायचं आणि त्याचा गोळा बनवून ठेवायचा. पीठ चांगलं तयार झालं की करायचं वडे.
तशा प्रकारे आई पीठ बनवून घेणार आहे. त्यानंतर वडे करताना आपण दाखवू तुम्हाला.
आज आहे ना आमच्याकडे म्हणजे संध्याकाळी आहे ना काकडींचे म्हणजे गोड वड्यांचं बेत चाललेलं आहे. तर सकाळीच आईने आहे ना ते पीठ तयार करून ठेवलेलं आहे. तर आता त्या वड्यांबरोबर आहे ना रस्सा भाजी तर पाहिजे तिखट, ते आता गो वडे तर गोड असणार आहेत, मग आता थोडी तिखट भाजी पण पाहिजे. तर मी आहेत ना सकाळीच हे मूग भिजत घातलेले आहेत. आता त्याची आहे ना मी मुगाची भाजी करणार आहे तिखट, थोडा रस्सा भाजीच करणार आहे. आणि त्याच्यासाठी हे वाटण वाटलेलं आहे, कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण वगैरे टाकलेलं आहे आणि हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तिथे मी कढई पण ठेवलेली आहे गरम होण्यासाठी गॅसवर. आता त्याच्यामध्ये ना मी तेल टाकते. तर ही भाजी मी थोडी अशी तिखटच करणार आहे, कारण की ते वडे कसे गोड आहेत ना, तर त्यामुळे ही भाजी मी तिखट करणार आहे. तर तेल तापलेलं आहे, तर मी याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकते. मी वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये ॲड करते. मी कांदा खोबरं काही भाजून घेतलेलं नाही आहे, असंच मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यामुळे हे तेलामध्ये छान असं ना परतून घेणार आहे त्यांना, जेणेकरून त्याचा कच्चे म्हणजे कच्चापणा ना निघून जाण्यासाठी थोडं तेलात आहे ना परतून घेऊया. त्याच्यामध्ये आहे ना मी आता चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि हा मसाला आहे ना हा ह्यांच्या मित्राने दिलेला मसाला आहे, तर त्यांच्या गावचा आहे, तर मी ह्याच्यामध्ये थोडासा ॲड केला होता, त्यामुळे नाही ते जास्त घालणार नाही आहे मी मसाला. थोडासा आपला घालणार आहे घरगुती मसाला, हा गावचा मसाला आहे त्यामुळे कलरला जरा कमी आहे, पण तिखट भरपूर आहे तो मसाला. थोडी हळद, आणि ह्याच्यामध्ये हा मसाला थोडा ॲड केला होता ना, ह्याच्यामध्ये नाही दिलेला. ही आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता हे भिजलेले मूग आहेत ना त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता ह्या भाजीमध्ये आहे ना मी थोडं पाणी ॲड करणार आहे, म्हणजे भाजी शिज हे मूग शिजण्यासाठी. हे आपलं राहिलेलं वाटण पाणी घालून त्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडं अजून पाणी घालणार आहे मूग शिजण्यासाठी. आम्ही म्हणजे भाजी शिजण्या एवढं पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये, मग आपली भाजी शिजेल तोपर्यंत. तर आता मी ना वडे करून घेणार आहे, तोपर्यंत आपली भाजी पण शिजेल आणि वडे पण गरमागरम तयार होतील.
हे गावावरून काकडी तोसं घेऊन आलो होतो ना, त्याचं आईने सकाळी पीठ ठेवलं होतं वडे बनवायला. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे, तर भारती वडे बनवते. आणि कढई तर अगोदरच तापायला ठेवली होती ना, तेल तापले
हो, तेल पण तापलं आपलं. आता वडा सोडते मी, थोडा गॅस मोठाच करते, जरा तेल चांगलं तापू दे. तेल तापलं ना की चांगले वडे असे फुगतात.
नाही. ओके. आणि त्या गोड गोल वड्यांना हो हे मध्ये हे पडत नाही ना, कोंबडी वड्यांना मध्ये हे होल पाडतात ना, म्हणजे असं.
नाही हो हो, तयार झालेला आहे वडा, काकडीचा वडा, गोड वडे, गोड वडा तयार झाला. आता दुसरा टाकू.
अशा प्रकारे सगळे घेशील ना वडे बनवून.
हो, तोपर्यंत ही आपली भाजी पण शिजेल, वडे पण होते.
वरती आला बघा. हे तेल तापलं ना तर आपोआप असं वरती आला, छान असा फुगला बघा. जसं तेल तापलं ना चांगलं की वडे छान फुगतात. ते काढते बघा मी. असेच मी ना सगळे वडे बनवून घेते.
अशा प्रकारे भारती सगळे वडे बनवून घेणार आहे. आणि ही वडे बनवण्याची पण टेक्निक सगळ्यांनाच सगळ्यांनाच म्हणजे नवीन माणसाला शक्यतो ज जमत नाही, कारण ते पातळ पीठ असतं ना आणि तेल वगैरे उडायचा हे असतो. एकदा प्रॅक्टिस झाली तर ते जमतात.
हे घट्टच आहे थोडं, बरोबर आहे.
आणि वडे पण बऱ्यापैकी आता चांगले होत आहेत, म्हणजे फुगत आहेत वडे.
तेल पण तापलं आहे ना.
तेल टाकलं की चांगले पटापटा होतात. असे सगळे बनवून घेणार आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. त्याचं कॉम्बिनेशन पण खाण्याबरोबर ते याची भाजी बनवलीस ना मुगाची,
मुगाची.
कारण ते गोड वड्यांबरोबर गोडच काहीतरी पाहिजे.
अशा प्रकारे सगळे हे वडे बनवून झालेले आहेत, खाण्यासाठी तयार झालेले आहेत हे वडे. अशी मुगाची भाजी, रस्सावाली मुगाची भाजी, बघा इथे रस्सावाली छान मुगाची भाजी आणि इथे गरमागरम काकडीचे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत.